जय
महानायक वसंतराव नाईक की.
जय.
वा वा.
उनकी नाही उनकी याडी रे उतरे आयो वसंत जलमेन, उनकी याडी रे उतरे आयो वसंत जलमेन.
शहर अध्यक्ष वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटना मागासवर्गीय विद्युत मंडळ कर्मचारी संघटना शहर उपाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वसंतराव नाईक साहेबांचा.
दीपालीताई मिसाळ या ठिकाणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. दीपालीताईंचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी फुलसिंग नाईक, राहणार गौली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, त्यांनी त्या कार्यामध्ये इयत्ता चौथीपर्यंत चोंडी येथे पैदल जाऊन त्या काळात त्यांनी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर दहावीला शिक्षण कोशटवार विद्यालय पुसद येथे शिकले आणि नंतर त्यांनी एल एल बी केलं. नंतर काही वेळ त्यांनी प्रॅक्टिस केली. नंतर ते नगराध्यक्ष झाले. नंतर भावी तेव्हा एम पीमध्ये ते मिनिस्टर झाले. त्याच्यानंतर सतत साडे अकरा वर्ष महाराष्ट्राला भटके विमुक्त आणि मागासवर्गीयमधून जे मुख्यमंत्री मिळाले ते दैवरूपी श्री वसंतरावजी नाईक हे आपल्या महाराष्ट्राला मिळालेले एक वरदान आहे. त्यांनी हरित क्रांती कशी घडवून आणली, तेव्हा लोकांना काम, श्रमदान आणि तेव्हा एकोणीसशे बहात्तरमध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं, कुठे पुण्या येथे जर एक शनिवार पेठेमध्ये जर या महाराष्ट्राला अन्नधान्यातून मुक्त करणार नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक शनिवार वाडा येथे सर्वांसमोर फाशी द्या मला, असं त्यांनी सांगितलं. असे एकमेव मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेले, त्यांच्यामुळे सर्व समाजाला मागासवर्गीय, फक्त एकट्या बंजारा समाजाचे नेते नव्हते ते, सर्व मागासवर्गीयचे, सर्व मराठ्यांचे, सर्व इतर जाती धर्माचे लोक नेते होते. त्यामुळे आज महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम जे कापूस एकाधिकार होता, जे रोड जे कामाचे होते, त्यांना मिळेल त्याला काम मिळत होतं. शिक्षणाचं सुद्धा त्यांना तेव्हा शिष्यवृत्ती मंजूर केली. आजच्या काळात काय होते? आज मागासवर्गीयाला काय मिळते? आज काम मिळते का? बेरोजगारी कुठे गेली? शेतकरी हा माझा सुखी समृद्धी झाला पाहिजे, शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे. त्यांच्यावर शेतकरी हा कारखानदार झाला. कन्नड विभागामध्ये पैठणला इसापूर धरण त्यांनी स्वतः त्यावेळेस इंदिराजी गा गांधी, नंतर पंडित नेहरू, त्यांच्यासोबत जवाहरलाल दर्डा यांच्यासोबत त्यांनी कितीतरी कार्य केले. तरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये एवढी जडणघडण केली, तसे महाराष्ट्रात नेते मिळणे फार अवघड आहे. त्यामुळे आज काळात वसंतराव नाईका नाईकांचा आज आम्ही विजय करतो. वसंतराव नाईक साहेबांचा. वसंत मी विजय राठोड, औरंगाबाद, संभाजीनगर.